आणि नक्कीच आपण मित्रा ग्रुप चषक KCC आयोजित एकंदर 8 टीमने सहभाग घेतला होता आणि 8 टीमच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण ही स्पर्धा संपन्न केली आहे. पण आज औचित्य साधलं आहे आणि आमचे परम मित्र जसपटी विभागातील जुने जाणते अष्टपैलू जॉन्टी रोड्स म्हणून ज्यांना संबोधले जायचे असे आमचे अजयजी शिंदे आज आमच्यासोबत व्यासपीठावर जुडलेत आणि त्यांच्या माध्यमातून प्रमुख प्रायोजक म्हणून आम्हाला ते लाभलेत. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. आणि प्रशांत मोदी आणि अजय शिंदे यांना प्रेमाची उदार शाल, ही शाल अशी उब राहिली पाहिजे की पुढच्या टुर्नामेंटपर्यंत त्याची उब राहिली पाहिजे आणि असेच प्रायोजक आम्हाला सातत्याने भेटले पाहिजेत, यासाठी जोरदार टाळ्या पुन्हा एकदा झाल्या पाहिजे. आणि महत्त्वाचं सांगायचं वाटतं की पावसाळ्यानंतर जवळजवळ पावसाळा 6 ते 7 महिने चालला, प्रत्येकजण वाट बघत होता टुर्नामेंट कधी होती. प्रचित आणि यांचं कौतुक नक्कीच करावं लागेल. पंकज ज्यांनी KPL भरवली टर्फवरती, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजे. खूप हंगामाची पहिली टुर्नामेंट झाली आणि त्यानंतर अंडरआर्म 1 2 का 4च्या फॉर्मॅटमध्ये नक्कीच मित्रा ग्रुप चषक आपण आज संपन्न केला आहे. आणि KCC संघाचे जे आमचे सर्व सन्माननीय पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या नक्की तुमच्या वतीने झाल्या पाहिजेत. आणि अजय शिंदे सरांना फक्त एवढं 2 शब्द मी फक्त सांगेन की जरा आमच्या या उभरते कलाकार आहेत, तुम्ही त्या जमाना गाजवलाय, फिल्डिंग कशी करायची त्याच्याबद्दल टिप नाही, पण नक्कीच क्रिकेटच्या माध्यमातून त्यांना बेस्ट विशेष दोन्ही टीमला आपण द्यावे.
नक्कीच. आता पहिलं तर मी सरवीर नाही आहे, ह्याच ग्राउंडवर खेळून मोठे झालेलो आहोत आम्ही. आता राहायला भांडूप वेस्टला आहे, ती गोष्ट वेगळी आहे, पण इथे पूर्ण आयुष्य गेलं कांजूरमध्ये. बाय the way, म्हणजे भरपूर वर्ष कांजूरमध्ये काढली. प्रशांत, संतोष हे सगळे आम्ही एकत्र खेळलो, आमचा दादा, आम्ही एकत्र खेळून मोठे झालो तिथे. आणि अजूनही मला असं वाटतं की आपण सगळे खेळू शकतो, असं कधी कधी वाटतं की जाऊन ग्राउंडवरती खेळा, उभं राहावं म्हणून, पण आता नाही जमत, ती गोष्ट वेगळी आहे. पण चांगला खेळ केला, thanks a lot इथे आलात म्हणून, thanks a lot, thank you.
आता जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट उत्कृष्ट गोलंदाजाचं पारितोषिक देण्यासाठी नाव घेतलंय नानाचं आणि दूरदृष्टीचा चष्मा लावलाय आणि KCC संघाला चांगली गोलंदाजी करून तुम्ही हलवल्यामध्ये नानाचा जोरदार टाळ्या वाजवायचा आहे. पण नामांकन त्याचं नाहीये, नामांकन त्याचं नाहीये आणि गोलंदाजाचं पारितोषिक जाते प्रचितला. प्रचितसाठी जोरदार टाळ्या नक्कीच झाल्या पाहिजे.
हा का? हो.
त्याची ट्रॉफी सुनील ढवळे
हो.
त्यानंतर दुसरं नामांकन आहे उत्कृष्ट फलंदाज. कोण असेल नाव? आता नानाचं नाही घेऊ शकत. हा कोण? नानाचं तूच नाव सांगायचं, कोण असेल? एकच बिल्डर बाळा बांदकर.
बा तुला बॅटिंग करायला भेटावं म्हणून टुर्नामेंट भरवलेली हा.
यानंतर रोख पारितोषिक 5000 द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे, कॅश प्राईज आहे सेकंड प्राईज. आणि मैत्री चषक द्वितीय पारितोषिक जात आहे रामनगर अँड टीम. सर्व टीम सगळे एकत्र या. फोटो सेशन आपल्या युट्यूबच्या माध्यमातून होत आहे. कॅप्टन फक्त ट्रॉफी घेण्यासाठी या, बाकी सगळे असे खाली आला तरी आपल्याला फोटो घेता येईल. या या सगळ्यांनी या, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या.
ये ये.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सगळ्यांना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या दोघांनी इकडे या ना. बोला गणपती बाप्पा. कसं वाटलं नियोजन केसीसीने आणि मित्रा चषक भरवलाय आणि पहिलीच हंगामातली 1 2 4 G format आणि तुम्ही द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालं, काय आनंद व्यक्त कराल?
आनंद तर खूप आहे. आम्ही तर प्रथम म्हणजे आम्ही एंट्री करण्याचं पण आमचं हे नव्हतं, पण आम्ही एंट्री केली आणि द्वितीय पारितोषिक मिळालं आम्हाला. आणि एक आयोजन तर खूप चांगलं होतं. एवढ्या कमी वेळामध्ये एक टुर्नामेंट झालेली ऑलरेडी, त्याच्यानंतर लगेच ही टुर्नामेंट झाली आणि एवढ्या कमी वेळात 8 टीममध्ये टुर्नामेंट झाली. खूप आयोजन खूप छान होतं, त्याच्याबद्दल KCC संघाचं अभिनंदन.
यानंतर पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक नक्कीच जात आहे. आपल्या संघातले प्लेअर खेळले पाहिजे, बाहेरचा आउटसायडर कोणी नको, पॅकर नको, असा संघ बांधलाय बाळा बांधकर आणि नाना यांनी. दूरदृष्टीचा चष्मा घातलाय. चला या पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक घेण्यासाठी. रोख पारितोषिक 7000 आणि मैत्री चषक. आणि सकाळी गाराणा कोणी घातला होता?
होय महाराजा.
बाकी सगळे खाली बसा, बाकी सगळे ट्रॉफी घ्या,
खाली बसा, खाली बसा, बाकी खाली बसा.
मागे बघ, जाताना बघा रे.
गणपती बाप्पा.
आता गाराणा कोण घातलाय त्याचं मला
ना ना ना, सकाळी घातलेला गाराणा संध्याकाळी, सकाळी घातलेला गाराणा संध्याकाळी पुरा केला.
नाना इकडे यायचं. नाना स्टार्ट. सकाळी गाराणा घातला, पहिली मॅच KCCला हरवली, दुसरी मॅच रामनगरला हरवली, फायनल पण जिंकला. कसं वाटतंय, काय आनंद व्यक्त करायला? गाराणा किती खरा ठरतो आणि 99.9% नाही तुम्ही फायनलच मारले, काय त्याच्या मागे रहस्य आहे ते पण आम्हाला कळेल.
नाही, मी गाराणं घालतो ते सक्सेस होतच, म्हणून कोकणातले माणसं पुढे आहेत.
नाही नाही, कोकणातली माणसं पुढे असू दे, पण तो गाराणा घालतायत आणि खरंच तुमच्याकडे देवीच्या मंदिर आहे आणि तिथे तुम्ही पूजा अर्चा करता आणि तिकडे गारणं पण घालत असता, प्रार्थना करता आणि सांघिक भावनेमध्ये सगळी खेळ खेळलात, कसं वाटलं?
मंदिर आहे. हो. हा.
आणि तुझी बॉलिंगच्या बाबतीत 6 बॉल तू कशा पद्धतीने टाकतो त्याच्याबद्दल नक्कीच ऐकायला आवडेल.
सहा बॉल, सहा बॉल ते सिक्रेट आहे ते.
ते सांगणार नाही कारण पुढच्या फायनल आपल्याला ते मॅजिक बॉल आहे, ते मॅजिक बॉल टाकलेस, पण नामांकन तुझं खरंच होतं बॉलिंग प्राईजसाठी, पण प्रचितला जास्त विकेट घेतल्यामुळे तुला त्याला प्राईज दिलं.
ते सांगणार नाही. पुढच्या व्हायला पाहिजे पण सांग. हा, मॅजिक बॉल. हां. चाल नाही ते हे आहे ते.
आनंद व्यक्त करशील, कसं वाटतंय खेळ मैदानाबद्दल
हां, बरं, खरंच आनंद वाटत, चांगलंच आहे.
आणि केसीचं आयोजन?
आणि केसीसीचं आयोजन आहे मस्त, त्यांचं ते आयोजन मस्तच असतं आणि आमचे मित्र आमचे.
Thank you, thank you. या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करूया आणि अजय शिंदे पुन्हा एकदा तुमचं शतशः आभार. पुढच्या टुर्नामेंटला नक्की या, आपण याच्यापेक्षा मोठी टुर्नामेंट करू.